हा परिवार जणू एक दिंडीच आहे. तर त्या सर्वांना आता इथून माऊलींचे आशीर्वाद लाभावेत हीच प्रार्थना. मी सर्वांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं आणि संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक माननीय digpalji lanjekar यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. असं म्हणतात कोणत्याही कलाकृतीचे लेखक दिग्दर्शक हे आईबाप असतात, त्यांच्या इतकं कलाकृतीबद्दल पोटतिडकीने कोण बोलणार? म्हणजे हा चित्रपट, त्याच्या मागची भूमिका, तो विचार, प्रवास सगळंच विलक्षण आहे. प्रत्यक्ष आदिमाया असणाऱ्या मुक्ताईचं आयुष्य ह्या माध्यमातून लोकांपुढे मांडणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी सबटायटल्सची केलेली धडपड, या सगळ्या गोष्टींविषयी प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच ऐकावं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, इथल्या सगळ्या संतांचे आयुष्य विलक्षण. आळंदीतील ह्या चार भावंडांचं आयुष्य तर इतकं कपोलकल्पित वाटावं इतकं अद्भुत आहे. या सगळ्यांच्या आयुष्यावर चित्रपट करणं म्हणजे शिवधनुष्य, आणि ते पेलायला हातही तसेच कणखर हवे, तितकेच भक्तिपूर्ण. शिवराज अष्टकाचे लेखक दिग्दर्शक माननीय digpalji lanjekar यांनी हे शिवधनुष्य पेललंय. फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज, सुभेदार या एकाहून एक सरस अशा भव्य चित्रपटांचे लेखक दिग्दर्शक असणारे ज्ञानेश्वर माऊली या मालिकेचे लेखन दिग्दर्शनही त्यांनी केलेलं आहे. माऊलींचा कृपाशीर्वाद लाभलेले माननीय digpalji lanjekar यांना मी विनंती करते की त्यांनी या चित्रपटाविषयी आपल्या सर्वांशी, भक्तांशी आणि प्रसारमाध्यमांशी संवाद साधावा.
श्री हरी माऊली. आता खरं तर भरून येत आहे, कारण अनेक वर्ष उराशी जपलेलं स्वप्न जेव्हा पूर्ण होतं तेव्हा बोलायला शब्द उरत नाही आणि शब्दातीत वर्णन करणारी एकच महान विभूती इथे येऊन गेली, ते म्हणजे संतश्रेष्ठ आपल्या सगळ्यांची माऊली ज्ञानेश्वर माऊली. आणि 84 वर्षानंतर हा इतक्या भव्य प्रमाणात चित्रपट माऊलींचा आणि त्यांच्या भावंडांच्या जीवनावर येतो आहे आणि त्याला ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या सबळ हातांचा आशीर्वाद आणि प्रत्यक्ष माऊलींच्या कृपाप्रसादाने सुरुवात होते आहे. याच्यासारखं भाग्य आम्हा कोणाचं नाही. याच्यासारखं म्हणजे आम्ही पुण्यवान समजतो स्वतःला की आम्हाला माऊलींनी निवडलं ही मांडणी करण्यासाठी, आपल्या भगिनीचं चरित्र सांगण्यासाठी. मुक्ताई म्हणजे काय, तर मुक्ताई या नावातच सर्व काही आहे. मुक्त झाल्याशिवाय जीवाला गती नाही, मुक्त झाल्याशिवाय स्वातंत्र्याला अर्थ नाही, मुक्त झाल्याशिवाय कुठलंही गोष्ट, कुठलीही चरित्र, कुठलेही चित्र, कुठलीही गोष्ट जगातली ही मुक्त झाल्याशिवाय सुंदर दिसत नाही. म्हणून मुक्ताला फार अर्थ आहे आणि म्हणून ही मुक्ती प्रत्येकाला मिळावी म्हणून ज्या मुक्ताईने आपलं ज्याला छोट्या काळातलं न्यूक्लिअर असं ज्याला म्हणतो ना आपण अणू, त्या अणुस्वरूप आपलं जे प्रचंड शक्ती असलेलं छोटंसं चरित्र ते तिने महान आपल्यासाठी झिजवलं. त्या मुक्ताईचं हे चरित्र मांडण्यासाठी आम्हा सर्वांची निवड मुक्ताईनी आणि ज्ञानेश्वर माऊलींनी केली. याबद्दल मी किती किती ऋणी राहू, किती जन्म ऋणी राहू असं झालंय. आणि आज इथं योगीजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हे सगळं उभं करून दिलं आम्हाला, याबद्दल मी त्यांचे शतशः ऋण मानतो. आणि इथल्या सर्व भाविकांना, माझ्यासारख्या अनेक वारकऱ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चरित्र पोचवावं, त्यासाठी योग्य तो यत्न आपण सर्व कराल ही खात्री वाटते आणि माऊलींच्या चरणी प्रार्थना करून थांबतो. श्री हरी.